पेठवडगांव परिसरातील 'राज गॅग' संघटित गुन्हेगारी टोळीला एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास धोका पोचवणाऱ्या पेठवडगाव परिसरातील कुख्यात 'राज गॅग' संघटित गुन्हेगारी टोळीवर पोलिसांनी मोठी कारवाई करत टोळीप्रमुखासह एकोणीस जणांना जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केले आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांचे आदेशावरून ही कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्न अंतर्गत वडगाव पोलीस ठाणेमार्फत ही कार्यवाही प्रस्तावित करण्यात आली होती. राजवर्धन बाबासो पाटील वय छत्तीस या टोळीप्रमुखासह रोहित पाटील, विशाल जाधव, राहुल लोहार, ओंकार लोहार, राकेश हाके, अक्षय हाके, शुभम शिंदे, प्रभाकर कुरणे, विकास अवगढे, शुभम यादव, मंथन सराटे, रोहित जाधव, दीपक भोसले, महेश डेळेकर, प्रसाद सुतार यांचा समावेश आहे. आतापर्यंत आठ जणांवर हद्दपारीची कारवाई पूर्ण झाली असून उर्वरित अकरा जणांवर कारवाई सुरू आहे. या टोळीच्या गुन्हेगारीमुळे समाजात दहशत निर्माण झाली होती. यामुळे नागरिकांचे जीवन, मालमत्ता आणि सार्वजनिक शांतता धोक्यात येत असल्याने पोलिसांनी ही कठोर कारवाई केली आहे. हद्दपारीच्या आदेशाची अंमलबजावणीसाठी नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे. तसेच कोणतीही माहिती मिळाल्यास नियंत्रण कक्ष शून्य दोन तीन एक दोन सहा सहा दोन तीन तीन तीनवर संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस अधीक्षकांनी केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.